ही कथा आहे वर्धा जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील बोरखेडी या छोट्याशा गावातील शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेल्या अक्षय यांची. अक्षय घनश्याम भागानगरे नुकतेच चार जुलै रोजी एम पी एस सीद्वारे घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी परीक्षेतून त्यांची निवड झालेली आहे. ग्रामीण भागातील अनेक तरुणांप्रमाणेच त्यांचंही स्वप्न होतं की आपण अधिकारी व्हावं, परंतु कसं व्हावं, त्यासाठी कोणता अभ्यास करावा यांची कुठलीही माहिती त्यांच्याकडे नव्हती. अक्षय यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद बोरखेडी येथे झालं. त्यानंतर पाचवीपासून ते बारावीपर्यंतचे शिक्षण आष्टी येथील हुतात्मा राष्ट्रीय विद्यालय येथे त्यांचं झालं. शिक्षण घेत असतानाच ते वडिलांना शेतीमध्ये कामासाठी मदत करीत होते. शेतीच्या कामासोबतच त्यांचा स्पर्धा परीक्षेचा अभ्यासही सुरू होता. बारावीनंतर त्यांनी हुतात्मा राष्ट्रीय महाविद्यालय आष्टी येथे कला शाखेमधून पदवी पूर्ण केली. त्यानंतर त्यांनी दोन वर्ष पूर्णतः शेती कामामध्ये स्वतःला झोकून दिलं. अशातच त्यांनी गावातच असलेल्या समाज मंदिरामध्ये अभ्यासिका सुरू करण्यासाठी ग्रामपंचायतकडे अर्ज केला. ग्रामपंचायतीने त्यांची मागणी मान्य केली आणि त्यांनी तेथे अभ्यासिका सुरू केली.
आमच्या गावातील विद्यार्थी अक्षय घनश्यामराव भागानगरे हा जो विद्यार्थी आहे, आत्ताच जी एम पी एस सीमधून P S I P S I पदी त्याची निवड झाली आहे आणि खूप मोठी खूप मोठी प्रतिष्ठेची गोष्ट आहे आमच्या बोरखेडी या गावासाठी, छोट्याशा गावासाठी. एक छोटंसं गाव आहे, ह्या गावातील जे लोकसंख्या आहे खूप फार कमी आहे आणि या छोट्याशा गावातून तो एक पी एस आय झाला, खूप मोठी गोष्ट आहे. कारण दोन चार वर्षे झाले का आष्टी तहसीलमध्ये पण कोणी पी एस आय नाही झाला आहे आणि आमच्यासाठी खूप आदर्शाची खूप मोठी गोष्ट आहे. आणि हेच नाही तर अक्षय भागानगरे हा जो मुलगा आहे त्यांनी शेतात काम करून म्हशी वगैरे म्हशी वगैरे म्हशी म्हशी वगैरेकडे जाऊन दूध वगैरे काढून हे काठिण्य परिस्थितीतून ते पुढं समोर गेला आहे आणि तो खूप मोठ्या खूप मोठ्या अशा इतका अभ्यास करून तो इत उत्कृष्ट उत्कृष्ट घडून आला आहे. ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
घरची आणि शेतीची कामे करून जो वेळ मिळत असे त्या वेळेमध्ये ते अभ्यासिकेमध्ये जाऊन अभ्यास करायचे. दोन हजार अठरा मध्ये त्यांनी अभ्यास सुरू केला आणि दोन हजार एकोणवीस मध्ये त्यांना पहिल्या प्रयत्नांमध्ये यश आलं नाही. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये त्यांनी पुनश्च अर्ज केला. अभ्यास सुरू होता, अशातच कोरोना आला आणि परीक्षा समोर ढकलली गेली. त्या परीक्षेला सप्टेंबर दोन हजार एकवीसचा पुनश्च मुहूर्त सापडला. चार सप्टेंबर दोन हजार एकवीसला पूर्व परीक्षा झाली आणि त्यामध्ये मुख्य परीक्षेसाठी ते पात्र ठरले.
नमस्कार, मी अक्षय भागानगरे.
अ, माझं बोरखेडी हे छोटंसं गाव आहे. या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये माझा पहिल्या वर्गापासून जो प्रवेश झाला, त्यानंतर मी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, त्यानंतर हुतात्मा राष्ट्रीय विद्यालय आष्टी येथे अ, पाचवीपासून तर बारावीपर्यंत माझं शिक्षण झालं आणि ते संपूर्ण मराठी मीडियममधून झालं. त्यानंतर मी नोकरीच्या लवकर नोकरी लागावी या आशेमुळं या आशेच्या या आशेमुळं मी नागपूर येथे डी एड केलं. परंतु त्यानंतर काय झालं की अ, शिक्षक भरती बंद झाली आणि मी नोकरीची आशा पूर्णपणे सोडून दिली. परंतु मनात असं वाटत होतं की काहीतरी करावं, परंतु घरची परिस्थिती एकदम नाजूक होती आणि बाहेर जाऊन शिक्षण घेणं हे आपल्यासारख्याला परवडणारं नव्हतं. मी हा विचार करून गावातच आमचं एक समाज मंदिर आहे, तिथं लायब्ररी आम्ही सर्व मुलांनी गावात अभ्यास करणाऱ्या सुरू केली. त्यामध्येच मी अभ्यास करणं सुरू केला आणि दोन हजार वीसची जी परीक्षा होती M P S C combine गट ब, त्यामध्ये P S I P S I या पदासाठीचा जो कट ऑफ असतो तो मी क्रॅक केला. ती परीक्षा आमची दोन हजार वीसची जाहिरात जरी असली तरी कोरोनामुळं दोन वर्ष लेट होऊन सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये तो पेपर झाला होता. त्यामध्ये मी प्रिलिममध्ये माझा तो कट ऑफ आला पी एस आयचा आणि त्यानंतर मी इथेच मेन्सचाही अभ्यास सुरू केला. परंतु नंतर आणखी कोरोनामुळे म्हणा किंवा त्याच्यावर एक केस पडली होती, त्या केसनंतर ती परीक्षा समोर गेली आणि बऱ्याच कालावधीनंतर सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये पेपर झाला. सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये मेन्सचा पेपर झाल्यानंतर मी त्यामध्येही समजा ते फिजिकल आणि मुलाखतीसाठी क्वालिफाय झाले होतो. तर आमचं जे फिजिकल होतं ते साठ मार्क्सचं क्वालिफाय होतं. त्यामुळे मी निश्चिंत होऊन घरीच आपले शेतीचे कामं करत की साठ मार्काचं फिजिकल आहे बा, आपण म्हणजे आरामात ते क्वालिफाय करून घेऊ या उद्देशानं मी ग्राउंड सुरू केलं नव्हतं. परंतु नंतर मग ग्राउंड जेव्हा सुरू केलं तेव्हा साठ मार्क्स मिळवणंही कठीण जायला लागलं. आणि मग जेव्हा मी ग्राउंड सुरू केलं तेव्हा लगेचच आयोगाचं नोटिफिकेशन आलं की आता ग्राउंड हे शंभर मार्क्सचं राहणार आहे. आणि मग जसं नोटिफिकेशन आलं तसंच आठ दिवसात आमचं शेड्यूलही आलं आणि मी नोटी म्हणजे मी थोडासा घाबरलो, कारण माझं फिजिकल थोडं वीक होतं आणि मी प्रयत्न मात्र शंभर टक्के सुरू होते. फिजिकलसाठी खूप मेहनत घेतली. फिजिकल वीक असल्यामुळं मी थोडंसं म्हणजे घाबरत होतो, परंतु जी मेहनत घेतली तिने म्हणजे ती फळास आली आणि मला फिजिकलमध्ये सुद्धा चांगले मार्क्स मिळाले. त्यानंतर मी इंटरव्ह्यू क्वालिफाय झालो. इंटरव्ह्यूमध्ये इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा मला चांगले मार्क्स मिळाले आणि त्यानंतर माझं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं.
त्यानंतर मुख्य परीक्षा तेथून एक वर्षाने सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये घेण्यात आली. मुख्य परीक्षेमध्ये त्यांना चांगले गुण मिळाले व ते शारीरिक परीक्षेसाठी पात्र ठरले. पुन्हा शारीरिकसाठी सहा महिने वाट पाहावी लागली. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये त्यांची शारीरिक परीक्षा आटोपली आणि दोन हजार तेवीस मध्ये मुलाखत झाली. सर्व टप्प्यांवरती ते अत्यंत कठीण परिश्रम घेऊन मोठ्या आत्मविश्वासाने प्रत्येक प्रसंगाला सामोरे गेले. सर्व टप्पे पार पाडून आता निकालाची प्रतीक्षा होती, परंतु त्या जाहिरातीवरती पुन्हा कोर्टाची केस पडली. चार फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी आलेल्या जाहिरातीपासून सुरू झालेल्या संघर्षाचा शेवट अत्यंत आनंददायी झाला.
माझं स्वप्न होतं म्हणजे जेव्हा मी जवळून जर एखादा P S I P S आयच्या ज्या खांद्यावरचे स्टार असतात ते जेव्हा पाहत होतो तेव्हा मला मनोमन असं वाटत होतं की आपणही पी एस आय व्हावं. परंतु पी एस आय कसं व्हावं हे माहीत नव्हतं. आणि जेव्हा आम्ही अभ्यास करायला सुरुवात केली, जर आपल्या मनात दृढ इच्छाशक्ती असली तर आपोआप मार्ग मिळत जातात आणि तेच मार्ग मला मिळत गेले आणि मी पी एस आय झालो.
तो म्हणजे चार जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या निकालाच्या रूपामध्ये आलेल्या निकालामध्ये आपलं नाव पाहून त्यांचे आनंदाश्रू वाहू लागले. आई वडिलांनी त्यांच्यासाठी घेतलेल्या या मेहनतीचं चीज झालं होतं. त्यांचे स्वप्न पूर्ण झाले होते. शेवटी एकच गोष्ट सांगावीशी वाटते की एखाद्या गोष्टीबद्दल तीव्र इच्छाशक्ती असली तर मार्ग नक्की सापडतो आणि त्यामध्ये इमाने इतबारे खरी मेहनत घेतली तर यश सुद्धा नक्कीच मिळतं.
खूप अभिनंदन वाटते मला की माझा मुलगा बा एक पी एस आय झाला. बाकी विद्यार्थी गावातील बी असे येणं बी उपक्रम केला पाहिजे. शेती करणाऱ्या मुला एक आम्ही एक कुटुंब आहो शेती करणारे. गरीब परिस्थितीतून आम्ही हे केलेलं आहे. रस्ते नाही आमच्या गावात, हे नाही ते नाही, रोड नाही. आम्हाला स्वतः कामं करू लागले, खाट टाके वावरात, हे वगा वक्कर हाकले, तिपण हाकले, फुली लावायचं काम केलं त्यांनी. असे कामं करू लागले आम्हाला. कामं करून अभ्यास केला, पी एस आय झाला, त्याचं खूप आम्हाला आनंद वाटते. गावातील मुलं बी बा याचं पाहून काही सुधारायला पाहिजे.
विदर्भ न्यूज करिता वर्धा येथून अश्विन शाह यांचा हा विशेष वृत्तांत.